ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा समाज उत्कर्ष मंडळाच्या वतीने कल्याणात पारंपरिक नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एक भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं या नारळी पौर्णिमा शोभायात्रेत आसपासच्या परिसरातील आगरी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते सांस्कृतिक देखावे सजलेली होडी बैलगाड्या ब्रास बँड आणि मोठा सोन्याचा नारळ हे शोभायात्रेचं आकर्षण होतं मिरवणुकीत बँड ढोल दाशाच्या गजरात व कोळी गीतांच्या तालावर कोळीबंधू भगिनी अबालवृद्ध नाचत कोळी पोशाखात सहभागी होऊन नारळ अर्पण करण्यासाठी सहभागी झाले होते दुर्गाडी गणेश घाटावर दर्यासागराची व सोन्याच्या नारळाची विधिवत पूजा करून दर्याला नारळ अर्पण करण्यात आला असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे हा फार मोठा सण आहे आमच्या जीवनामध्ये आणि त्यानिमित्ताने कल्याण शहरामध्ये एक आपण भव्य मिरवणूक काढतो आजूबाजूची सर्व कोळी समाजातील गावं याच्यामध्ये सहभागी होत असतात कोळी संस्कृती शहरातील लोकांना माहिती व्हावं कारण कोळी याच्यावरती नेहमी फक्त टॉन्स मारले जातात पण खरी संस्कृती त्यांची काय आहे खरे कोळी समाज आपल्या जो बाजूला राहतो ते कशाप्रकारे हे करतात त्यानिमित्ताने ही आपण मिरवणूक इथे काढत असतो आपण आणि ह्या मिरवणुकीमध्ये आता अनेक चित्र आहेत ज्या आगरी जीवनावरती आधारित आहेत काही आमचे नंदी म्हणजे बैल आहेत जे समाजामध्ये आम्ही त्यांना आमचं धन मानतो आणि घरच्या सदस्यासारखं वागवतो ते लोक पण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत अनेक प्रकारचे वाद्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आजूबाजूचा सर्व कल्याण परिसरातील आगरी कोळी समाज आता तुम्ही बघत असाल तर महिला असतील आमच्या मुली असतील आमच्या पुरुष मंडळ असतील लहान मुलं असतील प्रत्येकाने आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे आणि त्या हिशोबाने त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात एक असा इव्हेंट की बाबा ठीक आहे आमच्या फक्त आम्ही मासेमारी करतो किंवा शेती करतो इतर काय आम्ही करत नाही याला एक फाट देऊन ह्या सणानिमित्त आमची संस्कृती आमची एकी दाखवण्याचा हा एक छोटासा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे मात्रे म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताजा घड़ा स्वानंद न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा